नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, राष्ट्रीय पोषण संस्थेमार्फत या ठिकाणी विविध पदांची भरती प्रक्रिया महाराष्ट्रात राबवली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे. जर तुमचं वय 18 ते 40च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे आणि यासाठी 20,000 पासून ते 75,000 पर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, सर्व डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सा संस्थान म्हणजेच नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोपॅथी यांच्यामार्फत या ठिकाणी वॅकन्सी सुटलेल्या आहे. वेगवेगळ्या पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांना 27 मे 2024 रोजी National Institute of Neuropathy, Bapu Bhavan, Rambai Ambedkar Road, Pune येथे 11 वाजता इंटरव्ह्यूसाठी उपस्थित राहायचं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता junior engineer civil, junior engineer E and M, audio video operator, HVAC service operator, sewage management system, media consultant, IT consultant आणि डोमेन एक्सपर्ट सारख्या महत्त्वपूर्ण पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. त्याची नंबर ऑफ पोस्ट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता आणि त्याचं पेमेंट किती तुम्हाला दिलं जाणार आहे पोस्टप्रमाणे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पदासाठी 40,000 इतका पगार या ठिकाणी दिला जाणार आहे, तर ऑडिओ व्हिडिओ ऑपरेटर या पदासाठी 25,000 इतका पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचे डिटेल्स तुम्ही सर्व या ठिकाणी बघू शकणार आहे. नंतर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, या संदर्भातील सविस्तर माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला www.ninpune.ayush.government.in या संकेतस्थळावरून मिळणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, खाली आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ज्युनियर इंजिनियर सिव्हिल हे पद असणार आहे. टोटल एक वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे. तब्बल 40,000 रुपये इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे आणि तुमचं वय 40 वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यासाठी मित्रांनो, तुमची सिव्हिल इंजिनिअरिंगमधनं डिग्री झालेली असावी आणि एक वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे रिलेव्हंट फील्डचा असणं आवश्यक असणार आहे किंवा तुमचा जर सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा झालेला आहे आणि 5 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर डिझायरेबलमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुमच्याकडे कम्प्युटर हँडलिंग ऑफ डिझाईन सॉफ्टवेअरचं नॉलेज असणं आवश्यक असणार आहे. असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात जाणार असेल, नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. नंबर 2ची जी पोस्ट आहे तुम्ही बघू शकता, ज्युनियर इंजिनियर E and M he post असणार आहे. टोटल एक वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे. 40,000 रुपये कन्सोलिडेटेड इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. तुमचं वय 40 वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये जर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा तुमच्याकडे डिग्री असेल आणि एक वर्षाचा एक्सपिरियन्स असेल रिलेव्हंट फील्डचा तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे किंवा जर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा तुमचा डिप्लोमा झालेला आहे आणि 5 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता.
नंबर 3ची जी पोस्ट आहे मित्रांनो, ऑडिओ व्हिडिओ ऑपरेटर असणार आहे. यामध्ये एक जागा आहे. 25,000 रुपये इतका कन्सोलिडेटेड पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. 40 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. मात्र तुमची 10वी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि त्याचबरोबर ऑडिओ व्हिज्युअल प्रोडक्शनचा तुमचा कोर्स सर्टिफिकेशन तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये डिझायरेबलमध्ये तुम्ही अजून डिटेल्स चेक करू शकता. हे एक्सपिरियन्स जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकणार आहे, नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. डिझायरेबल हे जे आहे त्या लोकांना या ठिकाणी प्रेफरन्स देण्यात येणार आहे. त्यानंतर पुढची जी पोस्ट आहे HVAC service operator, total एक जागा असणार आहे. 25,000 रुपये इतका कन्सोलिडेटेड पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मात्र 40 वर्षापर्यंत तुमचं वय असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. कमीत कमी तुमची 10वी झालेली असावी आणि 1 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे या ठिकाणी HVAC टेक्निशियनचा मागितलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमची balancing air and water treatment सिस्टीममध्ये प्रॉफिशियन्सी असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर पुढची जी पोस्ट आहे मित्रांनो, सेवेज मॅनेजमेंट पर्सन, टोटल एक जागा असणार आहे. 20,000 रुपये कॉन्सोलिडेटेड पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. 40 वर्षापर्यंत तुमचं वय असेल आणि 10वी पास तुम्ही असाल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. पुढची जी पोस्ट आहे मीडिया कन्सल्टंट आहे. टोटल एक जागा असणार आहे. 50,000 रुपये इतका कन्सोलिडेटेड पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. 40 वर्षापर्यंत एज लिमिट या ठिकाणी मागितलेलं आहे. यामध्ये इसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता जर्नलिझम आणि मास कम्युनिकेशनची डिग्री आणि 5 वर्षाचा एक्सपिरियन्स रिलेव्हंट फील्डचा तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. या व्यतिरिक्त written content editing, social media post, video editing, video film making, designing यासारखे स्किल देखील या ठिकाणी मागितलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, IT consultant या पदासाठी एक वॅकन्सी असणारी, 50,000 रुपये कन्सोलिडेटेड पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. 40 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. मात्र BE BTech degree तुमच्याकडे कम्प्युटर सायन्सची असणं आवश्यक आहे आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स देखील या ठिकाणी मागितलेला आहे. पुढची जी पोस्ट आहे डोमेन एक्सपर्ट न्यूरोपॅथी आणि योगा, टोटल 5 वॅकन्सी असणार आहे आणि तब्बल 75,000 रुपये इतका कन्सोलिडेटेड पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे आणि 56 वर्ष वयापर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये BNYS degree आणि त्याचबरोबर कमीत कमी 10 वर्षाचा टीचिंग एक्सपिरियन्स तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. डिझायरेबलमध्ये देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता पोस्ट ग्रॅज्युएटची डिग्री असेल तुमची योगा आणि न्यूरोपॅथी मेडिसिनमधले तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती 27 मे 2024ला तुमचे जे बायोडाटा आहे आणि ओरिजिनल सपोर्टिव्ह डॉक्युमेंट आहे ते घेऊन पोचायचं आहे आणि इंटरव्ह्यू द्यायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, खूप चांगली पोस्ट आहे, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला जर कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.